लोकसभा निवडणुकीसंदर्भात मतदारांच्या तक्रारींचं निवारण करण्यात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती निवडणूक कार्यालयानं दिली आहे. ओळखपत्रासह विविध विषयांवरच्या अठ्ठ्याण्णव टक्के तक्रारींची दखल घेऊन महाराष्ट्रानं देशात तिसरं स्थान मिळवलं आहे. महाराष्ट्रातून आयोगाला संकेतस्थळाद्वारे चौदा हजार सातशे त्रेपन्न तक्रारी प्राप्त झाल्या. राज्य निवडणूक यंत्रणेनं चौदा हजार तीनशे अडुसष्ट तक्रारींचं निराकरण केल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. मतदान ओळखपत्र प्राप्त न होणं, मतदार ओळखपत्रावरचा पत्ता बदलण्यात दिरंगाई होणं, नवीन मतदार ओळखपत्रासाठी अर्ज नाकारणं, मतदार यादीत नाव नसणं अशा तक्रारींचा यात प्रामुख्यानं समावेश होता. निवडणूक आयोगाच्या विविध ॲपबाबतही नागरिकांनी तक्रारी केल्या आहेत. महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक दोन हजार आठशे अठरा तक्रारींची तर मुंबई उपनगरातून दोन हजार तीनशे एकतीस, त्याखालोखाल ठाण्यातून दोन हजार एकशे त्र्याऐंशी तक्रारींची नोंद झाली. दरम्यान निवडणूकविषयक छापील साहित्यावर छपाई आणि प्रकाशकाची स्पष्ट ओळख अनिवार्य असल्याचे निर्देश निवडणूक आयोगानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना दिले आहेत. निवडणूक प्रचारात दायित्व आणि पारदर्शकता राखण्याच्या दृष्टीनं आयोगानं हे निर्देश दिले आहेत.